एक काकू आपल्या पुतण्याला आपल्याबरोबर कुंभाच्या मेळ्याला घेऊन जायला इच्छुक होती. तेव्हा ती आपल्या पुतण्याला घरी बोलावते की सकाळी इथून निघून रेल्वेने जाऊ. तिचा पुतण्या काकूच्या घरी पोहोचतो आणि जेव्हा तो तिच्या घरी पोहोचतो तेव्हा ती काकू अंगणात खाट उभी करून तिच्या मागे अंघोळ करत होती, जसं पूर्वीच्या काळात बायका अंघोळ करायच्या. जेव्हा तो पुतण्या तिथे पोहोचतो, काकू विधवा होती आणि तिचं वय कमी होतं, म्हणजे तिचं वय बत्तीस वर्ष होतं. आता जेव्हा तो पुतण्या त्या अंगणात पोहोचतो तेव्हा तो एकदम म्हणतो, काकू तुम्ही कुठे आहात? काकू खाटेच्या दुसऱ्या बाजूला अंघोळ करत होती. ती निर्वस्त्र होती, तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. तेव्हा ती बोलते, थांब, मी अंघोळ करत आहे. इतक्यात काकू आपल्या अंगावर एक पातळशी ओढणी गुंडाळून एकदम उभी राहते आणि म्हणते, एक मिनिट थांब, मी कपडे घालून येते. पण मित्रांनो, जेव्हा ती आत जायला लागते तेव्हा तिची जी पातळशी ओढणी असते ती तिच्या अंगावरून सरकते आणि एकदम पुतण्याच्या नजरेत सगळं जे काही घडतं ते नजरेस पडतं. म्हणजे त्याच्या काकूचे जे आकर्षक अंग होते ते पुतण्याला दिसून येतात. पुतण्या तर घाबरून जातो, त्याच्या डोळे आश्चर्याने विस्फारतात आणि त्यानंतर काकू लाजत लाजत पुन्हा ओढणी आपल्या अंगावर गुंडाळून आत जाते आणि कपडे घालायला लागते. त्यानंतर मित्रांनो, इथे काहीतरी असं घडतं की संपूर्ण जगाला कळतं आणि अगदी त्या काकूच्या मोठ्या दिरालाही कळतं, ज्याचा तो मुलगा होता, जो तिचा पुतण्या तिथे आला होता. आणि मग मित्रांनो, इथे एक मोठं रहस्य उघड होतं आणि या घटनेत शेवटी काय होतं याची संपूर्ण माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. खूप मोठा गोंधळ होतो मित्रांनो, या कथांमधून खूप काही शिकायला मिळतं. जरी तुम्हाला वाटत असेल की कथेची सुरुवात कशी झाली, कसं सांगितलं आहे, ही कथा थोडी रोमॅन्टिक वाटू शकते, पण यामध्ये खूप काही शिकण्यासारखंही मिळतं. नमस्कार, एस चोवीस लाईव्ह टीव्ही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही घटना राजस्थानच्या जयपूरमध्ये घडते. राजस्थानच्या जयपूरमध्ये वर्षा नावाची एक स्त्री, जिचं वय आहे बत्तीस वर्ष आणि ती व्यवसायाने शिक्षिका आहे, प्राथमिक शिक्षिका आहे. लहान लहान मुलांना, पाचवी इयत्तेपर्यंतच्या मुलांना शिकवते. पण मित्रांनो, इथे तिच्यासोबत एक दुर्घटना घडते. तिचा नवरा जेव्हा नोकरीवर जात होता तेव्हा त्याचा अपघातात मृत्यू होतो आणि त्याच्या मृत्यूला आता दोन वर्षे झाली होती. वर्षा ही स्वतःचं वेगळं घर बनवून राहत होती आणि तिचं कुटुंब म्हणजे तिचे मोठे दीर, मोठी जाव आणि सासू सासरे तिच्यापासून वीस किलोमीटर दूर राहत होते. मोठ्या दिराचं नाव होतं नेकीराम आणि मोठ्या दिराचा एक मुलगा होता ज्याचं नाव होतं अतुल आणि अतुलचं वय होतं तेवीस वर्षे. आता इथे जो पुतण्या होतो त्याचं नाव अतुल होतं, जो तिच्यापेक्षा दहा ते अकरा वर्षांनी लहान होता. आता मित्रांनो, इथे जी विधवा काकू होती जिचं नाव वर्षा, ती शिकवण्यासाठी जात असे, एकटी होती आणि नशिबाची गोष्ट अशी की तिला मुलंही झाली नव्हती. तेव्हा ती एकटीच राहत होती. तिच्या मेलेल्या नवऱ्याने एक घर विकत घेतलं होतं आणि तिथेच ते दोघं पती पत्नी राहत होते आणि त्या छोट्या शहरात ते दोघं आपलं गुजराण करत होते. पण आता तुम्हाला माहित आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कुंभमेळा लागला होता आणि खूप लोक कुंभमेळा पाहण्यासाठी जातात. तेव्हा काकू वर्षाच्या मनातही येतं की का नाही आपणही कुंभमेळा पाहायला जावं. पण काकू वर्षाही इकडे तिकडे जास्त कोणाशी संबंध ठेवत नसे आणि ती विचार करते की मी कुंभमेळा कसा पाहायला जाऊ, मी तर तिथे हरवेन.
एकटी बाई आहे, कोणी सोबत येत नाही. तेव्हा ती तिच्या मोठ्या दिराला नेकीरामला फोन करते आणि त्यांना सांगते की मला कुंभमेळा पाहायला जायचंय, संकेत जाऊ शकते. कारण मित्रांनो, कुटुंबात बंधुभाव खूप चांगला होता, म्हणजे आपसातला भाऊबंदकीचा संबंध खूप चांगला होता. जरी वर्षा आणि तिचा मेलेला नवरा दूर राहत होते तरी घरात कोणताही निर्णय घेताना आपसात सल्लामसलत जरूर करत असत. तसंच इथेही वर्षाला आता सवय झाली होती, कोणतंही काम करायचं असेल तर ती मोठ्या दिराची सल्ला घ्यायची किंवा सासू सासऱ्यांना फोन करायची. आता इथे जे मोठे दीर नेकीराम होते ते म्हणाले, तू एकटी कशी जाणार? तेव्हा वर्षा म्हणते, आता माझं मन तर करतंय, पण मी कशी जाऊ? मोठ्या दिरा, जर कोणी माझ्यासोबत आलं तर मी जाईन. इतक्यात मोठा दीर नेकीराम म्हणतो, असं करू, मी अतुलला पाठवतो आणि तो तुला कुंभमेळ्यात फिरवून आणेल. अतुल जो आता तेवीस वर्षांचा झाला आहे. त्यानंतर वर्षा म्हणते, ठीक आहे, तुम्ही त्याला संध्याकाळपर्यंत माझ्या घरी पाठवा आणि सकाळी आम्ही इथून रेल्वे पकडू आणि तो रेल्वेची तिकीटं बुक करून आणेल आणि सकाळी आम्ही इथून काही खाण्याचं बनवून निघून जाऊ. त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं तसं अतुल जो आहे तो आपल्या काकूच्या घराकडे शहराकडे निघतो आणि तिथे जाऊन जेव्हा तो घरात शिरतो तेव्हा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच आहे, जी काकू आहे ती अंगणात खाट उभी करून तिथे अंघोळ करत होती. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता, कारण काकू एकटी राहायची, कुणी येत जात नव्हतं, त्यामुळे ती निवांतपणे अंघोळ करायची एकटी. तेव्हाच जो पुतण्या आहे अतुल, तो तिकीट आणि रिझर्वेशन करून आपल्या काकूच्या घरी पोहोचतो आणि जाऊन काकू काकू अशी हाक मारतो. काकू म्हणते, मी अंघोळ करत आहे, आता थांब एक मिनिट. आणि काकू आपल्या अंगावर ती ओढणी गुंडाळून उभी राहते. ती म्हणते, मी आता कपडे घालून येते. पण मित्रांनो, हवेमुळे तिची पातळ ओढणी तिच्या अंगावरून सरकते आणि काकूचं काही अंग त्या पुतण्याला अतुलला दिसतं आणि अतुलच्या डोळ्यांसमोर आता तोच देखावा फिरू लागतो जो त्याने काकूचा पाहिला होता. आता मित्रांनो, त्यानंतर गोष्ट तर पुढे सरकते. संध्याकाळचा वेळ झाला होता. अतुल म्हणतो, काकू मी दोन तिकीटं रिझर्व्ह करून आणली आहेत आणि रेल्वे उद्या संध्याकाळची आहे, संध्याकाळी चार वाजता इथून आपल्याला निघावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, तो अतुल तिथेच बसतो आणि तिथेच काकू त्याच्यासाठी जेवण बनवते आणि हे दोघं टीव्ही वगैरे पाहतात आणि रात्री झोपतात. आता त्यानंतर सकाळ होते. सकाळी जी काकू आहे ती काही खाण्याचं बनवून ठेवते, कारण वाटेत भूक लागेल किंवा तिथे जर थांबावं लागलं तर तिथेही काहीतरी खायला हवं, त्यामुळे ती काही जेवण बनवून सोबत ठेवते आणि संध्याकाळी चार वाजता रेल्वेचा वेळ असतो तेव्हा काकू आणि पुतण्या दोघं घरातून निघून रेल्वे स्टेशनवर पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर दोघांचीही सीट एकत्र होती आणि वरच्या सीट्स होत्या, त्यामुळे दोघंही मित्रांनो आता एकाच सीटवर बसतात आणि हळूहळू गप्पा मारत राहतात आणि आता रात्रीचा वेळ होतो. इथे काकूलाही ही गोष्ट माहीत होती मित्रांनो की पुतण्यासमोर तिची ओढणी सरकली होती, त्यामुळे काकूच्या मनातही कुठेतरी काही ना काही चालू होतं. तेव्हा दोघंही एकाच सीटवर बसले होते आणि रात्री आता थोड्या थोड्या थंड हवेच्या झुळका यायला लागतात, त्यामुळे त्यांना थंडी वाजते. मग दोघंही एकाच ब्लँकेटमध्ये शिरतात आणि एकाच ब्लँकेटमध्ये शिरल्यानंतर जेव्हा रात्री दहा ते अकरा वाजतात तेव्हा पुतण्याला आवरत नाही आणि तो एकदम काकूला, अतुल थांबत नाही. तो थेट म्हणतो, काकू पहा महाकुंभ, तर आपण नंतर पाहू, महाकुंभ पाहायला जायचं आहे. ठीक आहे, काही अडचण नाही, पण आधी एलोरा अजंठ्याच्या गुहा पाहायची इच्छा आहे.
आता मित्रांनो, ही गोष्ट त्याने कोडवर्डमध्ये सांगितली होती. तेव्हा काकू हसते आणि म्हणते, हो हो, मीही हेच विचार करत होते, माझ्या मनातही हीच गोष्ट चालू होती. कारण मित्रांनो, काकूला एकटेपणा आणि एकाकीपणा कापत होता. त्यामुळे तिच्या मनातही आता हा विचार पक्का झाला होता की अतुलने तिला निर्वस्त्र पाहिलं आहे. त्यामुळे तिच्या मनातही लाडू फुटत होते आणि इकडे अतुलच्या मनातही लाडू फुटत होते, कारण तो देखावा पाहिल्यानंतर त्या रात्री अतुल झोपू शकला नव्हता. आता इथे काकू तयार होते आणि म्हणते, मीही एकटी आहे आणि बदनामीच्या भीतीने कोणाला काही सांगू शकत नाही आणि आपलं आणि तुझं कोणाला कळणारही नाही. आता तुला जे करायचं आहे ते तू करू शकतोस. आता त्यानंतर मित्रांनो, इथे जो अतुल आहे त्या एकाच सीटवर त्या ब्लँकेटच्या आत आत न जाणे काय काय हालचाली ते दोघं काकू पुतण्या करू लागतात आणि ते दोघं संबंध प्रस्थापित करतात. त्यानंतर ते कुंभमेळा पाहतात आणि कुंभमेळा पाहिल्यानंतर जेव्हा त्यांची परत येण्याची वेळ होते तेव्हा ते घरी परततात. घरी पोचल्यानंतर अतुल म्हणतो, ठीक आहे काकू, मी घरी जातो. पण काकू म्हणते, आता तू आणखी एक रात्र इथे थांब, उद्या सकाळी निघून जा. मी मोठ्या दिराला सांगेन की आज अतुल इथेच थांबला आहे. अतुल म्हणतो, काय झालं काकू? तेव्हा काकू एकदम म्हणते, मजा आली नाही, तू असं कर, इथेच थांब आणि मेडिकलवर जा आणि ताकद वाढवणाऱ्या गोळ्या आण. त्यानंतर अतुल मेडिकलवर जातो आणि तिथून ताकद वाढवणाऱ्या गोळ्या घेऊन येतो. त्यानंतर जेवण वगैरे खाल्ल्यानंतर काकू अतुललाही त्या ताकद वाढवणाऱ्या गोळ्या दुधात मिसळून खायला देते आणि स्वतःही त्या गोळ्या खाते. आणि त्यानंतर मित्रांनो, इथे सुरू होतं या दोघांचं रंगल मंगल खेळ. एक तासभर दोघंही आपापल्या वासनांना पूर्ण करत राहतात. तेव्हाच मित्रांनो, इथे काय होतं, जेव्हा हे दोघं आपापल्या अपूर्ण इच्छा पूर्ण करत असतात तेव्हा काकूला रक्तस्राव होऊ लागतो. आता रक्तस्राव होऊ लागतो तेव्हा सुरुवातीला या दोघांना वाटतं की कदाचित तो थांबेल. काकूलाही वाटतं की खूप दिवसांनी संबंध प्रस्थापित केले आहेत, त्यामुळे कदाचित यामुळे असावं. आणि मुलाला अतुलला जास्त काही माहीत नव्हतं. त्याला वाटत होतं की कदाचित बायकांबरोबर असं होत असेल. आता त्यांचे संबंध सुरूच राहतात, पण रक्तस्राव थांबण्याचं नाव घेत नव्हता आणि काकूला काहीशी अशक्तपणा जाणवू लागतो. तेव्हा तिला समजतं की काहीतरी गडबड झाली आहे. ती आपल्या पुतण्याला म्हणते, मामला गडबड झाला आहे, रक्तस्राव थांबत नाहीये आणि आता मी कदाचित मरूही शकते, मला हॉस्पिटलला घेऊन जा. पण आता पुतण्याला असतो की याला हॉस्पिटलला कसं घेऊन जाऊ, बापूला कळेल, संपूर्ण गावाला कळेल की हा काय प्रकार होता. आणि इथून जो पुतण्या आहे तो शेपटी दाबून तिथून निघून जातो. पण मित्रांनो, जी काकू आहे ती तडफडत होती, कोणाला फोनही करू शकत नव्हती की रक्तस्राव का झाला आहे. ती फक्त एवढंच करू शकत होती की कोणी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलं तर तिच्यावर उपचार सुरू होतील. आता काकूला कोणाला सांगण्याची हिंमत होत नव्हती. इतक्यात पुतण्या तिथून निघून जातो, पण अर्ध्या रस्त्यात त्याच्या मनात काही विचार येऊ लागतात. तो विचार करतो की जर काकूचा जास्त रक्तस्रावामुळे मृत्यू झाला तर याचं सगळं पाप माझ्यावर येईल.
आणि मित्रांनो, तो आपला निर्णय बदलतो. तो ठरवतो की कितीही बदनामी झाली तरी चालेल, काहीही झालं तरी मी परत जाईन आणि काकूला हॉस्पिटलला घेऊन जाईन. तो परत फिरतो आणि जाऊन पाहतो की काकूची अवस्था खूपच खराब झाली होती. तिला उभंही राहता येत नव्हतं, कारण इतका रक्तस्राव झाला होता की संपूर्ण फरशी रक्ताने माखली होती. तो आपल्या काकूला कसंतरी ऑटो रिक्षाने रात्रीच्या वेळी थेट हॉस्पिटलला घेऊन जातो आणि आपल्या बापूला फोन करतो की पापा, काकूला काहीतरी त्रास झाला आहे. त्यानंतर त्याचे घरचेही येतात, मुलाचे आणि जी वर्षा आहे, जी विधवा होती, तिचे सासू सासरे आणि मोठा दीर, मोठी जाव सगळे तिथे पोहोचतात. जेव्हा डॉक्टर तिच्यावर उपचार करत असतात तेव्हा तिला थोडा आराम मिळतो, रक्तस्राव थांबतो. त्यानंतर डॉक्टर बाहेर येतात तेव्हा मोठा दीर विचारतो, डॉक्टर साहेब काय झालं, काय प्रकरण होतं? तेव्हा डॉक्टर म्हणतात, पहा, या महिलेने जे संबंध प्रस्थापित केले आहेत ते थोडे बेजबाबदारपणे केले आहेत, म्हणजे जास्त जोराने केले आहेत, त्यामुळे तिला रक्तस्राव झाला आहे आणि यामुळे तिचा जीवही जाऊ शकला असता, पण वेळेवर ती इथे आली. ही गोष्ट सासरे ऐकतात तेव्हा ते थक्क होतात, कारण त्यांची जी सून होती ती आता विधवा होती, तिने कोणाशी संबंध प्रस्थापित केले असतील. आता मित्रांनो, त्यानंतर ते म्हणजे सासरे कपाळावर हात ठेवून बसतात, विचार करतात की मी मुलाला पाठवलं होतं, कुठे मुलानेच काही कांड तर केलं नाही ना. त्यानंतर मित्रांनो, ते थेट आपल्या सुनेच्या वर्षाच्या जवळ जातात आणि तिला विचारतात, काय प्रकरण होतं वर्षा, हे काय झालं, काय ऐकायला मिळतंय, कोणाशी संबंध प्रस्थापित केले होते? डॉक्टर सांगताहेत की जास्त जोराने संबंध प्रस्थापित केल्यामुळे रक्तस्राव झाला आहे. आता जी वर्षा आहे तीही आता विचार करते की आता ही गोष्ट लपवण्यात काय अर्थ आहे. ती आपल्या पुतण्याला अतुलला बोलावते, आपण अतुलला बोलवा, आणि त्यानंतर अतुलला बोलावलं जातं आणि मग जी काकू आहे ती संपूर्ण रहस्य उघड करते. अतुलही आपल्या काकूचा साथ देतो आणि तोही आपल्या बापूला म्हणतो, बापू, माझ्याकडून चूक झाली आणि ना काकूने माझ्याशी कोणतीही जबरदस्ती केली आहे ना मी काकूशी कोणतीही जबरदस्ती केली आहे. आम्हा दोघांच्या संमतीने हे घडलं, पण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, आजपासून असं होणार नाही. आता मित्रांनो, जो मोठा दीर होता तो समजतो की जी वर्षा आहे ती अजून तरुण आहे, बत्तीस वर्षांचं वय काही जास्त नसतं, ती एकटी आणि एकाकी आहे. त्यानंतर ही गोष्ट संपूर्ण घरात पसरते, पण हे कुटुंब इतकं समजूतदार होतं की कोणीही कोणावर कोणताही आरोप करत नाही. मोठा दीर समजूतदार होता की भाऊ ती एकटी आहे, एकटेपणात असं घडलं आहे, यात वर्षाचा कोणताही दोष नाही आणि मुलाचाही काय दोष ठरवावा, आग आणि पेट्रोलला एकत्र ठेवलं तर स्फोट होणारच. त्यानंतर मोठा दीर एक निर्णय घेतो आणि दोन महिन्यांनंतर जेव्हा वर्षा बरी होते तेव्हा तिच्यासाठी एक मुलगा शोधतो, ज्याची पत्नी आधीच मेलेली होती, आणि त्याच्याशी वर्षाची धूमधामाने लग्न लावून देतो आणि वर्षाला सांगतो, तू निवांत राहा आणि जो तुझ्या नवऱ्याचा म्हणजे माझ्या धाकट्या भावाचा जो घर आहे तेही तूच घे, ते तुझ्याच नावावर आहे. तुझी मुलं जेव्हा होतील तेव्हा ती त्या घरात येऊन राहू शकतात किंवा तुझ्या दुसऱ्या नवऱ्याच्या घरीही राहू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो, इथे या प्रकरणाचा निपटारा केला जातो.
मित्रांनो, ही होती वर्षा आणि अतुल यांची एक असामान्य कथा, जिथे एकटेपणा, भावना आणि चुका एकत्र येऊन एक मोठा धक्कादायक प्रसंग घडवतात. पण या कथेतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. जीवनात कितीही वादळ आलं तरी समजूतदारपणा आणि प्रेमाने प्रत्येक गोष्टीचा मार्ग निघतो. वर्षाने तिच्या आयुष्यात नवीन सुरुवात केली आणि मोठ्या दिराच्या समजदारीने कुटुंब एकत्र राहिलं. ही कथा आपल्याला सांगते की चुका मानवी स्वभावाचा भाग आहेत, पण त्या सुधारण्याची संधी प्रत्येकाला मिळते. तर मित्रांनो, असेच आमच्यासोबत जोडले राहा अशा धमाकेदार आणि भावनिक कथा ऐकण्यासाठी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन कथेसोबत.